Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, PK न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. हालोंडी इथल्या श्री 1008 सहस्त्रनाम आराधना महोत्सवास विविध धार्मिक कार्यक्रमांनी आज सुरुवात. आचार्य श्री सुयश गुप्तजी महाराज सहसंघ आणि जगद्गुरू अभिनव लक्ष्मीसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी यांच्या पावन सानिध्यामध्ये सहवाद्य मिरवणूक संपन्न झाली. हातकणंगले तालुक्यातील हालोंडी इथं मूलनायक 1008 श्री भगवान पार्श्वनाथ तीर्थकार एवं मानस्तंभोपरी चतुर्मुख जिनबिंब पंचकल्याण प्रतिष्ठा महोत्सव द्वादश वर्षपूर्तीनिमित्त 1008 सहस्त्रनाम आराधना महामहोत्सवाचे आयोजन समस्त दिगंबर जैन समाज, वीर सेवा दल, वीर महिला मंडळ, 1008 सहस्त्रनाम आराधना महामहोत्सव समिती यांच्या संयुक्त विद्यमाने 31 जानेवारी ते 4 फेब्रुवारी दरम्यान आयोजित केले असून प्रत्यक्ष महोत्सवाला आज सुरुवात झाली. पहाटे 5 वाजता मंगलघोष, यजमानांच्या घरी मंगलस्थान, नांदी मंगल आणि यजमानांच्या घरापासून मंदिरापर्यंत सहवाद्य मिरवणूक सुरुवात झाली. मूलनायक भगवंताचा पंचामृत महाभिषेक, महाशांतिमंत्र, देवाज्ञा आचार्य निमंत्रण, प्रतिष्ठाचार्य निमंत्रण, संध्या वंदन, सकलीकरण, इंद्र यजमान प्रतिष्ठा, कंकणबंधन आणि वृत्तबंधन झाल्यानंतर मिरवणूक सहवाद्य मंडपामध्ये आली. मंडपासमोर सौधर्म इंद्र इंद्रायणी ज्योती जयप्रकाश पाटील आणि ईशान्य इंद्र इंद्रायणी लता संजय पाटील यांच्या हस्ते भगवंतांच्या वर पंचामृत अभिषेक झाला. यानंतर मेघा किरण पाटील दाम्पत्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. मंडप उद्घाटनानंतर सहस्त्रनाम विधानास प्रारंभ झाला. दुपारी आचार्य श्रींचे मंगल प्रवचन झाले. गणपती, कुबेर, इंद्र इंद्रायणी वर्षा प्रदीप पाटील यांच्या हस्ते समाव शरणावती रत्नवृष्टी करण्यात आली. सुवर्ण सौभाग्यवती सारिका सूरज घुमाई यांच्या हस्ते मृत्तिका संग्रह आणि अंकुरारोपण करण्यात आले. यानंतर जनशास्त्र आणि ध्वजपटाची हत्तीवरून मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये 2 हत्ती, 7 घोडे, 5 रथ, 2 बँड पथक, हलगी आणि कर्नाटक इथल्या श्रवण बेळगोळमधील सुप्रसिद्ध वाद्य यांचा समावेश होता.